शिवसेना उबाठा गटाचे धडाडीचे जिल्हा प्रमुख माननीय श्री संजय बापू विभूते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक good morning group, Balwant college, Vita. पत्रकार मारहाण प्रकरणात पोलिसांनी आणखी दोघांना उचलले. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांना त्यांच्या कार्यालयात घुसून मारहाण करण्यात आली होती. यामध्ये आरोपी राहुल जाधव व सुनील पवार यांना तात्काळ अटक झाल्यानंतर पोलिसांना तपासात आणखीन दोन संशयित आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत. एक अभिषेक चंद्रकांत आदाटे व दुसरा सचिन रामचंद्र तावरे यांना सदर गुन्ह्याचे तपासकामी अटक केली आहे. फरारी आरोपी सागर चोथे व विनोद सावंत यांना अटक करण्यासाठी शोधमोहीम सुरू आहे.